आंध्र महाराष्ट्र कर्नाटक येथील भाविकांचे कुलदैवत असलेल्या मसवड येथील श्री सिद्धनाथ व जोगेश्वरी रथोत्सवानिमित्तानं मसवड पोलीस सज्ज झाले असल्याची माहिती अक्षय सोनवणे यांनी दिली आहे श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरी यांचा रथोत्सव जिल्ह्यातील मोठी यात्रा असून रथोत्सवा दिवशी या यात्रेला सुमारे पाच ते सहा लाख भाविक उपस्थित असतात या यात्रेच्या निमित्तानं सातारा पोलीस दल सज्ज झाला असून यात्रेकरूंच्या सुरक्षेसाठी त्याचबरोबर त्यांच्या वाहनांसाठी यात्रेत येणाऱ्या चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार असून यात्रा काळात कोणत्याही ठिकाणी त्या ठिकाणी च्या पोलिसांना माहिती द्यावी त्याचबरोबर यात्रेत भाविक म्हणून येणाऱ्या हुल्लबाजांवर आमचं व्यवस्थित लक्ष असणार आहे एकंदरीत यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी पोलिसांच्या वतीनं संपूर्ण तयारी झाली असून याबाबत सहाय्यक या पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे काय म्हणतात ते पाहू नमस्कार श्री सिद्धनाथ यात्रा रथोत्सव अनुषंगाने आज रोजी सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री तुषार दोषी सर यांनी या रथोत्सव अनुषंगाने संपूर्ण रथमार्गाची त्याचबरोबर बंदोबस्ताची पाहणी केलेली आहे मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोन आणि पोलीस स्टेशन मी या यात्रेकरिता येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना सर्वप्रथम मनापासून शुभेच्छा देतो या यात्रेचा मुख्य दिवस हा एकवीस तारखेचा आहे या दिवशी मुख्य रथोत्सव आपल्या मुख्य म्हसवड शहरामधून हा रथ मार्गाने जात असून मोठ्या प्रमाणात जवळपास महाराष्ट्रातून चार ते पाच लाख भाविक या यात्रेकरिता येत असतात या अनुषंगाने सर्व प्रशासन आम्ही सज्ज झालेलो आहोत या अनुषंगाने जास्ती जास्त बंदोबस्त आमच्या पोलीस प्रशासनाचा त्याचबरोबर होमगार्ड त्याचबरोबर इतरही सर्व विभाग ज्यामध्ये महसूल आहे आरोग्य आहे त्याचबरोबर बांधकाम विभाग आहे अशा सर्व जणांचं कॉन्ट्रीब्युशननी हा बंदोबस्त अत्यंत सुसज्जपणे आम्ही आखणी केलेला आहे मी सर्व भाविक भक्तांना आजच्या या बंदोबस्त अनुषंगाने विशेष माहिती देतो की या ठिकाणी सातारा बाजूकडून येणाऱ्या लोकांसाठी आम्ही या पोळ पेट्रोल पंप या अनुषंगाने या ठिकाणी पार्किंग व्यवस्था केलेली आहे या पार्किंग व्यवस्थेच्या अनुषंगाने आम्ही लोकांमध्ये जनजागृती व्हावी म्हणून अशा पद्धतीचे आम्ही बॅनर लावलेले आहेत सर्व भाविक भक्तांनी असे बॅनर्स बघून त्यांना यामध्ये आमची पार्किंग व्यवस्था नेमकी कुठे आहे त्याबाबत माहिती मिळणार आहे त्याचबरोबर पाकिट चोरी होऊ नये मोबाईल चोरी होऊ नये लहान मुलांची आपण काळजी घ्यावी त्यावेळेस त्याचबरोबर दागदागिन्यांची चोरी होऊ नये याकरता जनजागृती होऊन अशा पद्धतीचे आम्ही बॅनर्स यावर्षी या आम्ही आमच्या प्रशासनातर्फे लावलेले आहेत मी याद्वारे सर्व यात्रेकरिता येणाऱ्या भाविक भक्तांना विनंती करतो त्याचबरोबर सूचना करतो की सर्वांनी आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी घ्यावी व सर्वांनी ही यात्रा सुरळीतपणे पार पाडण्याकरता प्रशासनाला सहकार्य करावे धन्यवाद आज न्यूज साठी संदीप जठार गोंदवले